नमस्कार पशुपालक शेतकरी मित्रांनो, तर आज आपण सांगोल्याच्या HF Jersey गाई बाजारामध्ये आलेलो आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपण आपले व्हिडिओ कुठून पाहत आहात कमेंट करून नक्की सांगायचं आहे आणि आपल्याला कोणत्या प्रकारच्या गायी पाहायला आवडतील कमेंट करून नक्की सांगायचं आहे. आजचा बाजार कसा भरला तुम्ही बघू शकताय. आणि मित्रांनो, प्रत्येक रविवारचा आठवडा बाजार आपल्याला घरबसल्या पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचा आहे, म्हणजेच आपल्याला प्रत्येक बाजारचे अपडेट त्या ठिकाणी मिळून जाईल. तर शेतकरी मित्रांनो, बघू शकता आजचा बाजार कसा भरला आहे. तर पार्ट्या गाई असतील, पहिलारू गाय असतील, टॉपच्या गाय असतील, सर्व प्रकारच्या गायी त्या ठिकाणी आपण कव्हर करण्याचा प्रयत्न करणार आहोत. तत्पूर्वी जो कोणी नवीन असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर आपण जास्त वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करू.
बाबा नमस्कार.
नमस्कार, कुठल्या गावचा आहे?
इंदापूर.
इंदापूर. किती वेळ येतात आई?
ही पहिला रोज आहे.
पहिला रोय का? बरं, किती दिवस बाकी आहे तिला?
आ येईल.
किती दिवस बाकी आहेत? कधी झाले खाली?
ही राती झाली खाली.
राती कुठं आहे खाली? काय होतं?
खाली पाडे.
पाडे आहे का? तर राती खाली झाली मित्रांनो, बघू शकताय.
तिला तिला घेत आता ते मला काय
ही
ये भाऊ ये, तू ये.
हा तिथं तिचा
अरे ये रे भाऊ ये.
पाडे मित्रांनो, तर ही खाली पाडे मित्रांनो बघू शकताय.
तिथं लावले बरोबर. व्यवहार करायचा काय?
काय सांगली किंमत?
हिचं 55,000.
55,000. तर 55,000 किंमत सांगली मित्रांनो, बघू शकताय.
याज अरे भया
तर त्या गायला गिरायक आलंय.
बोल. पंपम.
पंपम मेट्याला
रस्तेकार भाऊ ही.
मग केवढ्याला बोल बोल.
हिशोबान बोल. बोल बोल.
साडे मेट्याला द्या त्याच घाड साडे मेट्याला हो म्हटलं तर देऊन टाकूया.
नाही रे, काढतोय की.
शो जा
आलो आलो, एक मिनिट.
जा शो जा जा.
हिशोबान बोल.
साडे मेट्याला हो म्हटलं तर देऊन टाकूया जा.
हर साडे मीटर सोड रे बाबा, सोड.
अरे जा सोड. काय सोडाय जा.
नाही घेणार गडी करू करू.
हे काय खोटं नाही.
<laughs> ती घेणार आहे ही गडी.
अरे सोड.
<laughs>
ए, दिलं रे काय तुषार दातात कसं आहे दे जा.
साधात
ही लाईव्ह व्यवहार आहे मित्रांनो, बघू शकताय.
छेदात आहे, छेदात.
याच घाडा साडे तिकडे ओढ तिकडं ओढ. तर हा येऊ पण दिसलेलं की नाही. ते जा. चेष्टा व्यवहार करणार नाही मी बोललो का नाही त्याला?
नाही, बोल बोल बोल. नाही नाही, साडे मीटर नाही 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 सोन्या, नाही रे.
ए दे जा. शो ए शो ए भया.
अरे येड्या पाडे बघ, साधात पाडे ती काय बी नाही.
अरे जा शो जा रे. अरे नको म्हणायला लागले जा जा जा.
नाही रे, नाही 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 रे सोन्या, नाही
अरे जा रे भया जा. नको जा शो शो. अरे शो का खाली गबाळ आहे काय त्याला?
नाही रे. अरे गबाळा जे अल्प अल्प गेला.
दिसते गाई.
कुठं घाल पाहिजे काय कलर आहे काय त्याला जा की.
आपण क्वालिटीच गाय आहे, वेंगायला खाली अंग कुठला आहे तिचं?
कुठं क्वालिटी आहे तुला? क्वालिटी नाही आता.
होय
जा राहू दे जा. घाल पाय जा त्याला. शो जा, शो जा,
आहे की नाही? नाही रे सोन्या.
शो जा.
लगेच दिले.
काय करू? नाही द्या गं.
काय सांगितलं त्याला?
हे
तुम्ही काय म्हणला?
हे काय करणार आहे
हं
शेवटी हे म्हणलं 10,000 व्यापार करा म्हणलं.
हं गाय इथं मागते.
म्हटलं तर बघ
तुला म्हणलंय मी हिशोबान बोल.
काय म्हणणार तू? ए रे इथं बोलले जा पर व्यवहार होऊ दे.
काय कर नाही. ही ही ते आहे की ही आहे का नाही काय विषय?
हे काय मी काय बोलले हा हे नाही मी काय व्यवहार होऊ दे. तू नाही म्हणायला लागला
हां असू दे की. नाही काय नाही नाही रे, नाही रे सोन्या झालेलं नाही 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 रे दादा.
जा. शो आता येऊ पुढते शो थाप मार मार. अरे जा की नकोच म्हणतो ते हिच्यावर नको म्हणतो रे.
कुठं नाही म्हणतो, ही किंमत असेल ही. ही कोण देतो ह्याला बाहेर?
हिच्यावर नकोच म्हणतोय ते इथंच म्हणतोय मी मोडले जा.
हा
अरे हेच घाल जा.
नाही अरे व्यवहार करतो मी, पण तू बोल नाही हिशोबान.
व्यवहार करता म्हटलं का नाही तुला? जा शो.
नाही नाही तिथं कुठं देऊन चालतंय.
अरे शो नको म्हणतोय.
नाही लागा सर कोण तिथं नाही रे.
वार पडले का नाही तिचे?
वार पडले की वार सगळे पडले, ओके झाले.
हा, वार पडले तर ते जा.
वार का किती ए वार किती पडलाय? वार बी पडला, काय विषय नाही.
कितीपर्यंत मागतात?
45
45. कितीपर्यंत म्हणताय तुम्ही?
50ला फायनल द्यायची.
50ला फायनल द्यायची.
तुला म्हणलंय आहे का?
ठीक आहे, धन्यवाद.
ठीक आहे.
मामा नमस्कार. कुठल्या गावचा आहे? नमस्कार.
नमस्कार.
कुठल्या गावचा आहे?
विजोरी.
बर. किती वेळ त्याची काय?
तिसऱ्या.
कधी झाले खाली?
काल.
हां, काल झाले.
काल.
बर. किती निघाला चेक?
12-13 लिटर.
किती दूध किती निघलं?
13.
13 लिटर. तर बघू शकता मित्रांनो, 6-6 लिटर एका टायमाला चेक निघाला हिचा 13 लिटर.
विजोरी.
दाताला कसं आहे?
जुळले.
जुळले. काय सांगली किंमत?
1.10.
1,10,000. तर टॉपचं त्या ठिकाणी काय मित्रांनो 1,10,000. कास वगैरे बघू शकताय. कासला वगैरे कसं आहे बघा मित्रांनो. एका टायमाला ते किती 11 लिटर निघलं म्हणला काय?
13.
एका टायमाला 13 26 27.
13 लिटर. 26-27 आहे काय? बरोबर. तर मित्रांनो मोठी गाय बघू शकताय, 27 लिटर दूध आहे हिला. दूध आहे बोलीत मिळणार काय?
हो मिळवून देणार, जास्त पण कमी नाही.
बर बर. किती आणली का गाय?
एकच आहे हे.
एकच आहे काय? बर. काय सांगली किंमत हिची?
किंमत 1.10.
1.10. कितीपर्यंत सोडा ये?
90 95.
90-95. कसा आहे बाजार आजचा?
बाजार मिडियमच आहे.
मीडियम आहे. बरं. नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
दत्तात्रय बेशे.
हां,
8767335570.
ठीक आहे, धन्यवाद. नमस्कार, कुठल्या गावचा आहे?
कवठे महांकाळ.
कवठे महांकाळ. बर, किती वेळ येतात आई?
ही तिसरी येताची काय?
दुसऱ्या वेताला किती चालली?
दुसऱ्या येताला 30.
30, म्हणजे 15 लिटर एका टायमाला दूध आहे.
हा हा, 15 लिटर.
बरं, कुठल्या ब्रीडचा आहे मामा हे?
हे आता काय आम्हाला पण सांगता येते.
सांगता येत नाही. तर मित्रांनो, हे कुठल्या ब्रीडचा आहे कमेंट करून सांगा. पांढरी शुभ्र अगदी घोड्यासारखी गाय आहे. सडामध्ये अगदी इताचं अंतर आहे मित्रांनो, बघू शकताय. कास वगैरे चांगली केलेली आहे. आता किती चालेल दूध?
तीच चालणार की, तीच चालणार.
ते चालणार. बरं, किती काय सांगता किंमत?
किंमत याची सांगायची 1.25 लाख, 1.25.
1.25. बरं, कितीला झाला म्हणला व्यवहार?
ह्याचा लाखाला झाला व्यवहार, 1 लाखाला.
1 लाखाला झाला आहे. कुठे दिली?
इकडं सोलापूरला दिली.
सोलापूरला. तर मित्रांनो, सोलापूरला दिलेले टॉपचं त्या ठिकाणी वस्तू आहे, बघू शकताय. ती तुमच्याकडलीच आहे?
नाही,
नाही. बरं, ठीक आहे. नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
आपलं नाव माणिक कदम, मोबाईल नंबर 9765932926.
आपण शेतकरी आहे?
हो, शेतकरी.
बरं, किती काय आणले?
एकच आणली होती.
एकच आणली काय? बरं, तिचं काय वैशिष्ट्य आहे गाईचं?
गाईचं वैशिष्ट्य काय, दूध बऱ्याच प्रमाणात देते, आटत नाही लवकर, हेच की वैशिष्ट्य.
बर, हां, बरं. तर मित्रांनो, ही गाय कुठल्या ब्रीडचे कमेंट करून नक्की सांगायचं आहे. अगदी पांढरी शुभ्र गाय आहे. धन्यवाद. नमस्कार भैया, कुठल्या गावचा आहे?
बोला की. चिंचोली गोशी पंढरपूर.
पंढरपूरचा आहे काय? किती वेळ येतात आई?
ही पहिला रोय.
पहिला रोय आहे. दाताला
दाताला कसे चौशे.
4 दात. पहिला रो 4 दात त्या ठिकाणी कालवडा मित्रांनो बघू शकता. किती दिवस बाकी आहेत?
अजून 8 दिवस टाइम आहे, 8-10 दिवस.
8-10 दिवसाची कच्ची आहे मित्रांनो, अजून कास करणार आहे. पेटी कास कालवडा आहे मित्रांनो. सडामध्ये अंतर वगैरे बघू शकताय. अगदी शांत स्वभावाची गाय आहे. शेतकरी आहे दादा?
हा,
बर, काय सांगली किंमत?
80 सांगितले,
80,000. कितीपर्यंत मागतात भैया?
70 पर्यंत मागते ते.
बर, मग किती आलं तर सोडायचं?
65, 70, 75, 80 आलं सोडून.
75-80ला सोडायचे. तर या बायाचं म्हणणं आहे 75-80ला सोडाय. बघू शकताय गाय मित्रांनो, कास वगैरे फिरवून दाखवलेले. दाताला 4 दात आहे म्हणला काय?
हा,
4 दात आहे. शेतकऱ्याची त्या ठिकाणी कालवड आहे पहिला रो. नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
माझं नाव रोहित नवघरे, मोबाईल नंबर 8080894527.
ठीक आहे दादा. किती गाय आहे तुमच्याकडे?
घरी अजून 3 आहेत, म्हणजे ही चौथी आहे.
बर
एक आणली, 3 पिळते दुधाची.
बर, का विकताय?
काय आता हे कसं आहे, 3 जाता म्हणजे घरी जास्त लोक बघाय नाही ते. वडील एकटे आहे, मग 4-4 सांभाळणं होत नाही. मग ते 3 चावला, एक यायला जाते, म्हणलं एकूण टाकावे.
हे आपल्या घरची पाडी होती का बाहेर नाही विकत आणून?
नाही नाही, घरचे घरच्या गायचे.
घरच्या पाडी गाय केली आहे. बरं बरं, कुठलं भरवलं होतं काय सांगता येईल इंजेक्शन?
तसं आता ते म्हणजे गाय म्हणता का कशी बरं ब्रेड नाही बरं एवढं नाही.
हा, हे कुठल्या ब्रेडचं आहे काय? बरं बरं, ठीक आहे, धन्यवाद. नमस्कार, कुठल्या गावचा आहे?
दहिवाडी.
दहिवडी, मंगळवेढा तालुका.
हा.
बर, ही कुठल्या ब्रीडची गाय आहे?
हे जर्सी.
जर्सीमध्ये आहे.
हा.
बर, किती किती वेळा खाली व्हायची आता?
हे खाली झाले तिसऱ्यांदा.
तिसऱ्यांदा. बर, काय होत खाली काय आहे?
तिला खोंड आहे.
खाली खोंड झाले काय? बर, किती चालू आहे दूध?
आता 9-10 9-10 वर आहे की.
9-10 9-10. बर, दाताला जुळली का?
हा, जुळले.
काय सांगली किंमत?
त्याचे 65,000.
65,000 सांगले. तर शेतकरी मित्रांनो, 65,000 किंमत सांगितली. ही कुठल्या ब्रीडचा कमेंट करून सांगायचं आहे. भैया, नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
80 80 78 43 70.
ठीक आहे, आणि आपलं नाव?
इलियास शेख.
ठीक आहे, धन्यवाद.